निपाणी नगरपालिकेच्या नूतन सभापती म्हणून डॉक्टर जसराज गिरी यांची निवड झाली असून पदग्रहण केले आहेत. यावेळी माजी मंत्री आणि निपाणी मतदारसंघाचे आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केले. यावेळी निपाणी नगरपालिकेचे अध्यक्षा सौ सोनल कोठाडिया, उपाध्यक्ष संतोष सांगावकर, विलास गाडेवड्डर, जयवंत भाटले, बाळासाहेब देसाई सरकार, सुनील पाटील, राजू गुंदेशा, महेश सूर्यवंशी, राजेश कोठाडिया, नीता बागडी, अरुणा मुदकडे, सर्व नगरसेवक, नगरसेविका तसेच भाजपाचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. निपाणीतील सर्व कामकाज प्रामाणिकपणे व सुंदर निपाणी करण्याचे आश्वासन सभापती डॉक्टर जसराज गिरी यांनी केले आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.